दर्शकांनो, आता देशासह महाराष्ट्र आणि आपल्या अमरावती जिल्ह्यात सुद्धा कोरोना आजार पसरला आहे. त्यामुळे सर्वांनी आता सतर्क राहणे गरजेचे झाले आहे. अमरावती जिल्ह्यात तीस डिसेंबरला नव्याने तब्बल पाच संशयित रुग्णांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने खळबळ निर्माण झाली आहे. आता आपण ही गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळा. सर्दी, ताप, खोकला असेल तर कोरोना तपासणी करा, तोंडाला मास्क लावा असे आवाहन करण्यात आता पुन्हा सुरुवात होण्याची वेळ आली आहे.
कोरोना व्हायरसचा उद्रेक पुन्हा एकदा सुरू झाल्याचे दिसून येत आहे. यावेळी कोरोनाने जे एन एक व्हेरियंटच्या रूपात हल्ला केला आहे. हा ओमिक्रॉन कुटुंबातील एक व्हेरियंट आहे, जो अत्यंत धोकादायक असल्याचे म्हटले जाते. डब्ल्यू एच ओने याचे वर्णन व्हेरियंट ऑफ कन्सर्न असे केले आहे. जे एन एकची बहुतेक लक्षणे अतिशय सौम्य असल्याचे सांगण्यात येत आहे. ताप, खोकला, नाक वाहणे, घसा खवखवणे, अंगदुखी आणि थकवा इत्यादी ही लक्षणे फ्लूसारख्या इतर श्वसनाच्या आजारापेक्षा वेगळी नाहीत. अमरावती जिल्ह्यात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव वाढत असल्याचे दिसून येत आहे. गुरुवारी अठ्ठावीस डिसेंबरला पाच नव्या कोरोना बाधित रुग्णांची नोंद आरोग्य प्रशासनाने केली आहे. प्राप्त माहितीनुसार बावन्न संशयित रुग्णांचे सॅम्पल हे संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठातील प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. यातील पाच रुग्णांचा अहवाल म्हणजेच दहा टक्के रुग्णांचे अहवाल कोविड पॉझिटिव्ह आढळून आला आहे. यामध्ये अमरावती शहरातील दोन रुग्ण असून तीन रुग्ण हे विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात उपचारासाठी आलेले रुग्ण आहेत. यातील एक महिला रुग्ण अकोला जिल्ह्यातील असल्याची प्राथमिक माहिती आरोग्य विभागाकडून मिळाली आहे. नागरिकांनी आता पुन्हा खबरदारी घेणे काळाची गरज झाली आहे. आता जर आपण सतर्क झालो नाही तर पुन्हा मागील सारखी भयानक स्थिती आणि नंतर लॉकडाऊनची वेळ येऊ शकते.